ladki bahin yojna या योजनेचा लाभ घेणाऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी. आता खरं पाहिलं तर जेव्हापासून ही योजना घोषित झाली आहे तेव्हापासून या योजनेबाबत चर्चाच ऐकत आलेलो आहे आपण. मग ती टीका असो की प्रशंसा, मात्र चर्चा होणार लाडकी बहीण योजनेची. आता तसे पाहिले तर या योजनेचे दरमहा दर महिन्याला पंधराशे रुपये हे लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा होत आहे. परंतु त्यांच्यासाठी अजून एक महत्त्वाची बातमी किंवा आनंदाची बातमी आलेली आहे. आता तसं पाहिलं तर विधानसभा निवडणूक होण्यापर्यंत, म्हणजे जोपर्यंत विधानसभा निवडणूक होत नाही तोपर्यंत यांच्यासाठी आनंदाचीच बातमी राहणार आहे, हे पण तेवढंच सत्य आहे. पण ठीक आहे, चला पुढे जाऊया. तर आता त्यांच्यासाठी महत्त्वाची बातमी ही आली आहे की आतापर्यंत त्यांना सप्टेंबरचा पैसा मिळालेला आहे. सप्टेंबरपर्यंत त्यांचे पंधराशे रुपयांनी जो दरमहा चालला होता ते पैसे मिळालेले. आता ऑक्टोबर आणि नोव्हेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर अशा दोन महिन्याचा पैसा दहा ऑक्टोबरच्या आत त्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. अर्थातच तीन हजार रुपये ऑक्टोबर दहा ऑक्टोबरच्या आत जमा होणार आहे. याचं कारण असं झालं की दिवाळी पुढच्या महिन्यात म्हणजेच नोव्हेंबरमध्ये दिवाळी असल्यामुळे नोव्हेंबरचा पैसा हा ऑक्टोबरमध्येच देण्यात येणार आहे आणि तो सुद्धा दहा ऑक्टोबरच्या आत, असे आपले उपमुख्यमंत्री अजित पवार हे म्हणाले. तर बीडच्या सभेमध्ये ते म्हणाले की भाऊबीजेसाठी रिकाम्या हाताने पाठवणार नाही, आचारसंहिता लागण्याच्या आत तीन हजार रुपये ते पाठवणार आहे असेही ते म्हणाले. तर लाडकी बहीण योजनेसाठी ही अत्यंत महत्त्वाची बातमी म्हणू शकतो की जे या योजनेचा लाभ घेत आहेत त्यांच्यासाठी की दोन महिन्याची जी रक्कम आहे म्हणजे पंधराशे रुपये महिना चालू आहे तर तीन हजार रुपये दोन महिन्याचे, ते दोन महिन्याची जी रक्कम आहे ती ऑक्टोबरच्या महिन्यामध्ये जमा होणार आहे. नोव्हेंबरचे पैसे ऑक्टोबरमध्ये येणार. आता नक्कीच विरोधी पक्षांकडून यावर टीका होणारच होती. ते आधी पण होत होते की विधानसभा डोळ्यासमोर ठेवून या योजनेची घोषणा झालेली आहे, हा जो खर्च चाललेला आहे ह्या सगळं विधानसभा निवडणूक तिथपर्यंतच होणार, तर हे बरेचसे त्यांच्याकडून टीका होत आहे. परंतु सध्या जर पाहिलं तर दोन महिन्याच्या आत दोन महिन्याच्या आत विधानसभा निवडणूक होणार, तर तिथे कळेलच आपल्याला की महाविकास आघाडीवरच ठरते की महायुती. आता ही योजना जी आहे ती भरपूर प्रमाणात चालते असं आपण म्हणू शकतो. ज्यांनी ज्यांनी या योजनेचा लाभ घेतला नाहीये त्यांची काही नियमावली आहे, त्या नियमावलीत जर बसत असाल तर नक्कीच या योजनेचा फायदा घ्यावा, लाभ घ्यावा. या योजनेबाबत संपूर्ण माहिती तुम्हाला नेटवर मिळू शकते, आधार केंद्र विविध ठिकाणी आहेत जिथे ती मिळू शकते, त्यामुळे या योजनेचा नक्कीच फायदा घ्यावा. आता तसं पाहिलं तर तीन कोटीपेक्षा जास्त अर्ज, तीन कोटीपेक्षा आपण जास्त म्हणू शकतो, तीन कोटीपेक्षा जास्त अर्ज ग्राह्य धरण्यात आलेले आहे आतापर्यंत. तीन कोटी कायचे चार कोटीपर्यंत गेलेले असेल आतापर्यंत. तर भरपूर फायदा जनता घेत आहे या योजनेची. आता तसं पाहिलं तर या योजनेमध्ये भ्रष्टाचार पण होताना दिसतोय. म्हणजे जर आपण पाहिलं मागच्या एक दोन महिन्यातमधलीच गोष्ट आहे की दोन महिन्यात अठ्ठ्याहत्तर हजार रुपये एका व्यक्तीने कमावले होते या योजनेतून, तर तो पकडला गेला आहे. पण भरपूर जे आपण म्हणतो भ्रष्टाचार या गोष्टीमध्ये दिसतोय.
जे लोक करतात. तर एक प्रकारे ब्रेकिंग न्यूज हीच आहे की ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा पैसा एकत्र येणार आहे, म्हणजे दोन महिन्याचा पैसा एकत्र येणार आहे. दिवाळी भेट म्हणू शकता, भाऊबीज भेट म्हणू शकता, ही अजित पवार यांनी घोषणा केलेलीच आहे. तर तीन हजार हे दहा ऑक्टोबरच्या आत तुमच्या खात्यावर म्हणजे लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत त्या खात्यावर जमा होणार आहे. बाकी व्हिडिओ कसा आवडला नक्की सांगा. काही नवीन अपडेट असेल तर नक्की कमेंट करा. या योजनेबाबत म्हणा, महायुती महाविकास आघाडीवर म्हणा, विधानसभा निवडणुकीबद्दल म्हणा, नक्कीच कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.